सासरवाशीण. मीरा खूप वैतागली होती. किचनमध्ये काम करता करता ती बडबडत होती आणि भांड्यांवर राग काढत होती. काय बाई, नुसता वैताग आला आहे. नुसतं काम करावं लागतं. सकाळी सर्वांच्या आधी उठा, पोरांचा आवरा, नवऱ्याचा आवरा, मग सासू सासरे आणि सुट्ट्या राहिल्या की नणंदेचा तांडा हा वेगळाच. नुसती मोलकरीण करून ठेवलं आहे मला. कधी कोणत्याही गोष्टीची हौसमौस नाही. गॅसवर कढई ठेवत आपल्या रागात ती भाजीला फोडणी देत होती. मग तिने मसाले टाकले तेव्हा तिची मुलगी आली. आई, मला केस विंचरून दे ना गं, मला उशीर होतोय. पाठीमागून कमरेला हात लावत तिची पोरगी तिला म्हणत होती. हो बाळा, थांब जरा, एवढी भाजी करायला ठेवते आणि मग. तेवढ्यातच मागून आवाज आला. माझा डबा झाला का? बस दोन मिनिटे फक्त. असं म्हणत तिने पोरीला धरून गरकन फिरवलं आणि घाईतच तिने केस विंचरले. ते काम होतं न होतं तेवढ्यातच तिच्या सासऱ्यांचा आवाज आला. मीरा, ए मीरा, बाळा, माझे पाणी तापले का? तेवढे जरा आणून दे लवकर, मला जरा उशीर होतोय. हो बाबा, देते दोन मिनिटात. डबा भरता भरता परत दोन मिनिटांचा अवधी मागत ती भरलेला डबा नवऱ्याच्या हातात देत पळाली. पाणी द्यायला जाते तोवर नंदेचा आवाज आला. वहिनी, जरा इकडे ये ना गं. एवढा ड्रेस पिन करून दे ना गं. हो आले. असं म्हणत तिने सासऱ्यांना पाणी उतरून दिले आणि नंदेच्या रूममध्ये पळाली. तिने ड्रेस पिन करून दिला तेवढ्यातच तिची मुलगी तिला म्हणाली, मम्मा चल ना गं, मला उशीर होतोय, मला स्कूल बस आली असेल. हो आले. असं म्हणत ती निघतच होते तेवढ्यातच सासूबाई हातात पिशवी घेऊन दारात उभ्या होत्या. अगं, तिला सोडून येताना जरा भाजी घेऊन ये. हो द्या. असं म्हणत तशीच ती मुलीला घेऊन बाहेर पळाली. घड्याळात नऊ वाजले होते. सकाळी पाच वाजता उठून नऊ वाजेपर्यंत सर्वांचं आवरून देता देता तिला घाम निघाला होता. त्यात आता परत भाजी घेऊन घरी जायचं आणि सकाळपासून आवराआवर करताना घरात झालेला पसारा आवरायचा. पोरीला बसमध्ये बसवून देत तिला बाय करून ती पुन्हा पटापट बाजारात पोहोचली. हातात दिलेल्या मोजक्याच पैशांची वळकटी तिने दोन भाज्यांचे भाव करून खरेदी करत पुन्हा घराकडे धाव घेतली. मनात फक्त घरात मागे पडलेल्या कामांचा विचार होता. पावले दोन पावले चालत जाऊन एकदम तिला कोणीतरी आवाज दिल्यासारखं वाटलं आणि ती मागे वळाली. अगं तू? तू इथे एकदम? आश्चर्याने तोंडावर हात ठेवून लगेच डोक्यावर हात फिरवून केसांचा पसारा सेट करत ती बोलली. होय, मी इथेच असते. नुकतीच शिफ्ट झालीये. पण तू हा काय अवतार बनवला आहे? कॉलेजमध्ये होती तेव्हा कशी होती आणि आता? पायापासून डोक्यापर्यंत मीरावर नजर फिरवत तिच्या कॉलेजची मैत्रीण मनीषा बोलली. काही नाही गं, घर संसार म्हटलं की थोडं इकडे तिकडे होणारच. मुलीला सोडवायला आले होते तर रिकाम्या हाताने जायचं कसं म्हणून भाजी घेऊन जावं म्हटलं. बरं ते असू दे, माझं कायमचंच चालू आहे गं. सांग, कशी आहेस तू? किती दिवसांनी भेटतोय ना आपण? मीराने जरा आपला विषय बदलतच मनीषाला विचारलं. हो ना. तू अचानक लग्न केलं आणि त्यानंतर माझ्या पप्पांची बदली झाली, पण माझे कॉलेज आणि घर पण चेंज झालं. पुन्हा कधी तिकडे जाणं झालंच नाही. त्यामुळे कोणाचीच गाठभेट काहीच नाही. आता नुकतीच माझ्या इकडे बदली झाली आहे. पण आता दीड दोन महिन्यांपूर्वीच आम्ही इकडे शिफ्ट झालो आहे.
चल की तुला घर दाखवते माझं. मीराचा हात पकडत मनीषा तिला म्हणत होती. नाही आता नको गं, घरात खूप कामं पडलीत. पुन्हा कधीतरी नक्कीच येईन. तू मला तुझा ॲड्रेस आणि फोन नंबर दे. नक्कीच भेटूया आपण. बॅग चाचपडत मीरा बोलली. अगं चल की, काय काम घरी, कामवाली वगैरे नाही का? थोडंसं तोंड गोळा करत मनीषा बोलली. हो गं, मी आहे की मोलकरीण, घरात अजून कशाला हवी? मनीषाकडे पाहत मीरा स्वतःवरच हसत बोलली. ते बघ, तिथे समोरच राहते मी. चल तूच माझ्या घरी चहापाणी घेऊन जा. तिच्या बिल्डिंगकडे हात दाखवत मीरा म्हणाली. नाही नको, मलाही जरा काम आठवले, त्याच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. मीही निघते. अगं पुन्हा भेटू लवकरच. हो, पण तू यायचं हं माझ्या घरी, मस्त गप्पा मारूया निवांत. म्हणून तिने पर्समधून आपल्या कारची चावी काढून कार अनलॉक केली आणि चल येते. जरा वेळ तिच्याकडे पाहत मीराही आपल्या मार्गाने पुढे निघाली. पुन्हा एकदा मागे वळून मनीषाचा थाट पाहत परत आपल्या विचारात ती घरी पोहोचली. हातातली भाजी फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा किचनमध्ये ती शिरली. थोडंसं घोट दोन घोट पाण्याचा घटाघट पिले आणि पुन्हा किचनमध्ये सारा पसारा आवरायला लागली. घर आता जरा शांत झालं होतं. जो तो आपापल्या मार्गे निघून गेला होता. उरल्या फक्त या दोन सासू सुना. सासू सोफ्यावर बसून हातात जपमाळ घेऊन टीव्ही पाहण्यात गुंग होती, तर मीरा स्वतःशीच पुटपुट करत होती. किचनची आवराआवर करत होती. आवरताना मध्येच तिला तिच्या आईचा फोन आला. काम आवरता आवरता आईशी चार शब्द बोलून हाल हवाल घेऊन तिने फोन ठेवला. हातातलं काम मात्र काही केल्या बंद झालं नाही. भांडी कुंडी आवरून तिने पूर्ण कपडे धुवायला घेतले. जरा वेळ ते आवरून घराची साफसफाई काढली. तोवर दुपार झाली. सगळी कामं आटपून थोडंसं थकलेल्या तोंडावर पाणी मारून ती दोन घास जेवायला बसली. अर्ध जेवण होताच तेच मुलगी शाळेतून यायची वेळ झाली. पटकन चार घास खाऊन ती परत बस स्टॉपवर जाऊन हजर झाली. पाच दहा मिनिटात गाडी आली. मुलीला घेऊन ती घरी आली. तिचं आवरून देऊन तिला जेवायला दिलं. तोवर थोडासा घरात काहीतरी खटपट करून परत मुलीला अभ्यास घ्यायला ती बसली. मुलीचा अभ्यास घेत असताना अचानक तिला दुपारी झालेला आईचा कॉल आठवला. वर्ष सहा महिने होऊन गेले, माहेरी जाऊन आली नाही. या सगळ्या धावपळीत निदान चार दोन दिवसाची सुट्टी हवी. माहेरच्यांना भेटायचं मन होतं पण इथल्या कामातून एकालाही वेळ नाही. कोणाचं चार शब्द बसून निवांत बोलणं असं नाही. नवरा त्याला तरी कुठे वेळ असतो? किती दिवस झाले त्याने निदान कधी क्षणभर निवांत उभं राहून चेहरा तरी पाहिलाय का? की दोन शब्द प्रेमाने बोलत आहे? डोक्यात स्वतःलाच पडलेले प्रश्न गिळत ती जरा वेळ बसली. बघता बघता संध्याकाळ होत आली आणि परत तिच्या कामाची लगबग सुरू झाली. पुन्हा तेच किचन, तीच भांडी आणि तेच नेहमीचं तनफन. अशातच संध्याकाळचा स्वयंपाक झाला. सगळे येऊन जेवून आपापल्या रूममध्ये निघून गेले. पुन्हा हिला भांडी कुंडी आवरता आवरता अकरा वाजून गेले. सगळं आवरून बेडरूममध्ये जाऊन बेडवर कंबर टेकली. उठल्यापासून आता कुठे तिला विसाव्यासाठी वेळ मिळाला होता. नवऱ्याकडे पाठ फिरवून ती तशीच गप्प पडून राहिली. दिवसभराच्या धावपळीने जीव थकून गेला होता. डोक्यात काहीतरी विचार घोळत होते. तशीच एका कुशीवर थोडीशी तिरकी होत मान फिरवून नवऱ्याला आवाज दिला, झोपलात का हो? हो.
इतकाच तो म्हणाला आणि पुन्हा गप्प झोपला. जरा वेळ तशाच तिरक्या मानेने अंदाज घेत ती थांबली आणि पुन्हा आपल्या उशीवर मान फिरवली. दिवसभराच्या धावपळीने कंबर ठसठसत होती. तळपायाची आग भडकली होती. तशीच अंग चोरून ती पडून राहिली. डोळ्यात पाण्याची धार वाहत होती आणि तोंडातून गरम वाफा बाहेर फेकल्या जात होत्या. जराशी थंडी वाजल्यासारखं होतंय म्हणून तिने अंगावर ब्लँकेट ओढलं आणि त्यात अंगाचा चुरमुरा करून पडली. थकव्याने तिला झोप लागून गेली. जरा वेळाने नवऱ्याला जाग आली आणि त्याने पाहिलं तर अंग चोरून गोळा करून होऊन ती पडलेली. मीरा थंडीत कापत होती. अंगाला हात लावून पाहिला तर तापाने ती पडली होती. जरा वेळ तिच्याकडे पाहून त्याने अंगावर जाऊन एक ब्लँकेट घातले. सकाळी ऐन पाचचा अलारामने तिला जाग आली. उठून पाहिले तर अंगावर दोन ब्लँकेट आणि नवराही जागेवर नव्हता. घड्याळ पाहिले तर साडेपाचचे सात वाजले होते. बापरे, इतका उशीर! तिने डोक्यावर हात मारत बेडवरून जवळपास उडीच मारली. रात्री तापाने फणफणलेली मीरा आता थकलेली दिसत असली तरी जबाबदारीची जाणीव तिला निवांत राहू देत नव्हती. ती धावत पळत किचनमध्ये गेली आणि एकदम थबकलीच. अहो काय हे? तिने एकदम विचारलं. कुठे काय? तू जा बाहेर. मला माझं आवरू दे. तू झोप जा. रोजचाच टाईम तुला माहिती आहे ना? वाजलेले किती ते बघितलेस का? दिवसभर घरी बसून असतेस तरी सकाळी जाग येत नाही. तो मुद्दामून थोडा रागीट स्वरात गॅसवर तापत असलेल्या कढईत काहीतरी ढवळत बोलला. अहो मग तुम्ही उठवलं का नाही? मला उठवायचं ना? का हाक मारली नाही? रात्री थंडी वाजली. मला लवकर झोप नाही आली आणि नंतर आली तर गाढ झोपून गेले मी. द्या, राहू द्या मी करते. पुढे मीरा बोलली. नाही, नको जा, जा झोप तू. माझं मी करतो. पुन्हा थोड्या तावातावानेच तो बोलला. अहो उद्या आई बाबा काय म्हणतील? ती त्याच्याजवळ जात त्याला बाजूला सारत होती. त्याला बाजूला करताना तिच्या तापाने फणफणलेल्या हाताचा त्याला जणू चटकाच बसला आणि त्या चटक्याने टचकन त्याचे डोळे पाणावले. पण स्वतःला सावरत आता काय करतेस तू? झाले माझे सगळे आवरून. स्मितहास्य करत तो म्हणाला. आज तुला सुट्टी. आज फक्त आराम करायचा तू. आणि तुलाच नाही तर आज सगळ्या घरच्यांना सुट्टी आहे. का, आज काय आहे? तिने गोंधळूनच विचारले. काही नाही, बस अशीच सुट्टी घेतली. काही कळेना. ती तशीच पाहत उभी राहिली. थोडा वेळ चोर पावलांनी घरातील सगळी मंडळी किचनमध्ये आली आणि एकदम हॅपी बर्थडे टू you चा आवाज तिच्या कानावर पडला. आणि मीरा मागे फिरली. आज तिचा बर्थडे असल्याचं तिला आत्ताशी आठवलं. भरल्या डोळ्यांनी तिने एकदा सगळ्यांवर नजर फिरवली आणि तिची चिमुकली हातात छोटंसं काहीतरी गिफ्ट घेऊन पळत येऊन तिला बिलगली. चला चला पटकन केक कापा आणि हॉस्पिटलला जाऊन येऊ. रात्रभर ताप आणि थंडीने कुडकुडत होती. असं तिचा नवरा म्हणाला. केक काप? काय केक काप? मी झोपेतून उठली आहे. अजून तोंड पण नाही धुतलं. नवऱ्याकडे पाहत मीरा बोलली. हो हो, मग जा की लवकर लवकर तोंड धुवून ये आणि आवर पटकन. रात्रभर फणफणली आहेस तू. असं म्हणत तो खुर्चीवर जाऊन बसला. जरा वेळातच मीरा फ्रेश होऊन आली आणि तिने केक कापला.
आणि सगळे जिकडे तिकडे निघून गेले. किचनमध्ये फक्त नवरा बायकोच उरले. त्यांनी तिला विचारले, स्वतःचा बर्थडेही विसरून गेलीस? तर आज हे संध्याकाळचे सरप्राईज होते. पण रात्री पाहिलं तर तुला ताप थंडी आलेली म्हणून मग मीच पाच वाजेचा अलाराम सात वाजता सेट केला आणि सगळ्यांना सांगून आत्ताच आवरून घेतलं. चला आता पटकन तयार हो, हॉस्पिटलला जाऊन येऊ. म्हणजे तुला आराम करायला मिळेल. ती या प्रेमळ क्षणांनी भावूक होऊन सगळा ताण विसरून अगदी आनंदून गेली. फार काही नको असतं बायकांना. फक्त चार दोन प्रेमाचे आपुलकीचे शब्द, थोडासा समजूतदारपणा आणि थोडीशी एकमेकांची जाणीव हवी असते. फक्त नात्यांना घट्ट बांधून ठेवायला आणि त्यात प्रेमाचे रंग भरायला सगळ्या महिला जबाबदार असतात असं नाही. दिवसभराची कसरत करून त्याही थकतात. त्यांनाही आराम हवा असतो. त्यांनाही सुट्टी हवी असते. त्यांनाही स्वतःचा थोडासा का होईना वेळ हवा असतो. नात्यासाठी सगळं घर परिवार सोडून येतात त्या. तनाने मनाने स्वतःला अर्पण करून देतात. त्यांच्या या समर्पणाला निदान कौतुकाचे चार प्रेमाचे शब्द तरी नक्कीच मिळाले पाहिजेत.